नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अक्कलकोटमधील श्री चोळाप्पा महाराज यांच्या पवित्र वाड्याचे दर्शन घेणार आहोत. हा वाडा श्री स्वामी समर्थांच्या भक्तीशी आणि चमत्कारिक घटनांशी जोडलेला आहे. इथं येणाऱ्यांना आजही अद्भुत शांती आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. चोळाप्पा महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य श्री स्वामी समर्थांच्या सेवेत घालवलं आणि त्यांच्या या वाड्याला आजही भक्त मोठ्या श्रद्धेने भेट देतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या पवित्र स्थळाचे दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. या विहिरीचं पाणी अत्यंत पवित्र मानलं जातं. असं सांगितलं जातं की श्री स्वामी समर्थांनी या ठिकाणी आपला आशीर्वाद दिल्यामुळे या पाण्याला दिव्य शक्ती प्राप्त झाली आहे. अनेक भक्त दरवर्षी येथे येऊन या विहिरीचं पाणी आपल्या घरी नेतात. भाविकांना विश्वास असतो की हे पाणी आजार, दुःख आणि नकारात्मकता दूर करते. काही कथानुसार श्री स्वामी समर्थांनी स्वतः या विहिरीजवळ विश्रांती घेतली होती. पाण्याचा उपयोग स्नानासाठी केला होता. हे पाणी स्वामी स्पर्शित मानले जाते. थोडक्यात म्हणायचं झालं तर चोळाप्पांच्या वाड्यातील विहीर म्हणजे केवळ पाणी नसून श्रद्धा आणि आशीर्वादाचं सजीव असं प्रतीक आहे. श्री चोळाप्पा महाराजांचा वाडा हे ठिकाण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाने आणि त्यांच्या सहवासाने साक्षीदार मानले जाते.
ते मेन्यातून स्वामी जायचे गल्लीत. आणि एक लंडनची एक कोडॅक कंपनी आली ना प्रथम आपल्या भारतामध्ये, की स्वामींना न विचारताना परमिशन घेता चोरून फोटो काढले.
फोटो काढलेला.
स्वामी का आलेच नाही फोटो ब्लॅक अँड व्हाईट, गुडघ्याच्या खाली हात, अजान भाऊ क्षमा.
हा दंड, कुऱ्हाड, कोयता, त्रिशूळ, डमरू, चौरी, चांबर, छत.
हा ना.
जशी आळंदीला स्वामी.
या वाड्यात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अंगरखा म्हणजेच कपडे आणि त्यांची शस्त्रे आजही जपून ठेवली आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपला भक्त श्री चोळाप्पा महाराज एक अंगरखा कपडा आशीर्वाद म्हणून दिला होता. हा अंगरखा आजही त्या वाड्यात अत्यंत भक्तिभावाने जपून ठेवला आहे. भक्त या अंगरखाचे दर्शन घेतात आणि तो स्वामींच्या प्रत्यक्ष आशीर्वादाचे प्रतीक मानतात. असे म्हणतात की या अंगरखाच्या दर्शनाने मनशांती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. भक्तांचा विश्वास आहे की या शस्त्रामध्ये अद्याप स्वामींची दिव्य शक्ती आणि तेज आहे. दरवर्षी हजारो भाविक चोळाप्पा महाराजांच्या वाड्यात दर्शनासाठी येतात. ते स्वामी समर्थांच्या अंगरख्याचे आणि शस्त्राचे दर्शन घेतात व आशीर्वाद घेतात. वाड्यात वातावरण अत्यंत शांत, पवित्र आणि आध्यात्मिक असते. इथे आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन झालेले आहे. थोडक्यात म्हणायचं झाले तर श्री चोळाप्पा महाराजांचा वाडा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची आठवणी, कृपा आणि तेजाचं जिवंत केंद्र. आता आपण अक्कलकोटमधील पवित्र वटवृक्षाखाली असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिराचे दर्शन घेणार आहोत. हा वटवृक्ष अत्यंत प्राचीन आणि दिव्य मानला जातो. असे सांगितले जाते की श्री स्वामी समर्थ महाराज या ठिकाणी बसून ध्यान आणि नामस्मरण करत असत. या वटवृक्षाखाली सावलीत असलेले मंदिर म्हणजे भक्तांसाठी श्रद्धेचे आणि शांततेचं केंद्र आहे. मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आणि मूर्ती बसलेल्या आहेत. वातावरण इतकं प्रसन्न असतं की इथे आल्यानंतर मन आपोआप शांत होतं. भक्त इथे येऊन नामजप करतात, आरती करतात आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतात. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा एकदा अक्कलकोटला जरूर भेट द्या व श्री स्वामी समर्थांचे दर्शन नक्की घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.